नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. केंद्र सरकारनं चोपन्न हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. आता तुम्ही डोक्याला हात लावू नका, ही बातमी खरीच आहे, कारण ही माहिती आपल्या कुठल्या नेत्यांनी किंवा मंत्र्यांनी दिली नाही, तर उलट आपले मंत्री आणि नेते मागचे तीन दिवस कांदा निर्यात बंदी उठवल्याची अफवा पसरत असताना ज्यांनी पुढे येऊन स्पष्ट केलं होतं की कांदा निर्यात बंदी कायम आहे, त्याच रोहित कुमार सिंग यांनी ही माहिती दिली आहे. मग या रोहित कुमार सिंग कोण आहेत? तर रोहित कुमार सिंग हे केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव आहेत. मग ही जी काही निर्यातीला परवानगी मिळाली आहे त्याचा आपल्या कांदा बाजाराला काही आधार मिळेल का? सरकारनं पूर्ण निर्यात बंदी उठवली का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही निर्यात नेमकी कोणत्या कोणत्या देशांना होणार आहे? सुरुवातीला आपण या निर्यातीला परवानगी मिळाल्याचा आपल्या कांदा बाजाराला काही आधार मिळेल का तेच बघूयात. तर आपल्याला माहितीच आहे की मागच्या काही दिवसांपासून कांदा धोरणावरून बरीच खिचडी सुरू आहे आणि त्यामुळं कांदा बाजारात नेमकी परिस्थिती काय राहू शकते याबाबत अनेक शंका आहेत. पण आम्ही जेव्हा निर्यातदार, बाजारातील अभ्यासक, व्यापारी, स्टॉकिस्ट यांच्याशी बोललो तेव्हा सगळ्यांचं म्हणणं असं आलं की या निर्यातीच्या कारणामुळं कांदा बाजारामध्ये क्विंटल मागं शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा येऊ शकते. नेमकं सरकार निर्यात कसल्या प्रकारे करणार आहे, म्हणजे सरकारचं निर्यातीचं धोरण कसं असेल याबाबत स्पष्टता तेव्हाच येईल जेव्हा अधिसूचना पुढे येईल. म्हणजेच इथे आता आपल्याला अधिसूचनेची काहीशी वाट पाहावी लागेल. पण निर्यातीला परवानगी मिळाल्याचा फायदा आपल्या बाजाराला मिळेल असं बहुतांश जणांचं म्हणणं आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, सरकारनं पूर्ण निर्यात बंदी उठवली का? तर नाही, निर्यात बंदी कायम आहे आणि ती सुद्धा एकतीस मार्चपर्यंत. आता तुम्हाला आठवत असेल की अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी एक बैठक झाली होती. ती बैठक होती मंत्री समितीची आणि या बैठकीमध्ये कांदा निर्यातीबाबत काही निर्णय झाले होते आणि ते निर्णय कोणत्या गोष्टीवर झाले होते की काही देशांनी भारताकडं म्हणजे भारत सरकारकडं कांदा देण्याची मागणी केली होती. त्यामध्ये अनेक देशांचा समावेश होता आणि याच देशांच्या मागणीवरती या बैठकीत चर्चा झाली होती. म्हणजेच अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला होता. म्हणजेच कांदा निर्यात बंदी अजूनही कायम आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी आज म्हणजेच बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पी टी आयला माहिती दिली की केंद्र सरकारनं चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे आणि ही निर्यात चार देशांना होणार आहे. मग हे चार देश कोणते आहेत? तर त्यात बांगलादेश, मॉरिशस, बहरीन आणि भूटान या देशांचा समावेश आहे. मग नेमकं कोणत्या देशांना किती निर्यात होणार आहे? तर बांगलादेशला सर्वाधिक पन्नास हजार टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे, तर मॉरिशसला बाराशे टन, बहरीनला तीन हजार टन आणि भूटानला पाचशे साठ टन कांदा निर्यात करण्यास केंद्रानं परवानगी दिली आहे. आता केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, परंतु ही निर्यात किती दिवसांमध्ये होणार आहे, म्हणजे निर्यातीचा कालावधी किती ठेवण्यात आला? तर केंद्र सरकारनं व्यापाऱ्यांना ही कांदा निर्यात करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंतची मुदत दिलेली आहे.
किती? एकतीस मार्च. आणि दुसरीकडं कांदा निर्यात बंदीसुद्धा एकतीस मार्चपर्यंत कायम आहे. म्हणजेच दोन्ही मुदती एक समान आहेत. पण नेमका व्यापाऱ्यांच्या मार्फत ही जी निर्यात होणार आहे ती कशी होणार आहे याबाबत अजून स्पष्टता नाही आहे, कारण या निर्णयाची सुद्धा अधिसूचना अजून निघालेली नाही आहे. आता अधिसूचनावरून जो काही मागच्या तीन दिवसांमध्ये जो काही प्रकार घडला आहे, जे काही रान उठलं हे आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे. म्हणजे निर्यातबंदी उठली की नाही यावरून अधिसूचना, तसंच अमित शहा यांच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय झाला त्याची अधिसूचना याची पडताळणी न करता आपल्या नेत्यांनी आणि मंत्र्यांनी जो काही गोंधळ घातला, जी काही अफवा पसरली होती त्याचे साक्षी आपण सगळेच आहोत. आता बाजारातील व्यापारी, निर्यातदार यांचं म्हणणं आहे की सरकारनं ही जी काही निर्यातीला परवानगी दिली आहे त्याची अधिसूचना पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आपण जर बारकाईने विचार केला तर सरकारनं ही जी कांदा निर्यातीला परवानगी दिली तर ती खोदा पहाड निकला चुहा अशीच आहे. कारण आतापर्यंत चर्चा होती की अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये तीन लाख टन कांदा निर्यातीला परवानगी दिली अशी एक चर्चा होती, अशी माहिती होती. पण प्रत्यक्षात आज चोपन्न हजार सातशे साठ टन कांद्याला परवानगी मिळाली आहे. आता एवढा कांदा नेमका कोणत्या देशांना जाईल हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, परंतु याचा बाजाराला आपल्याला अपेक्षित असा आधार मिळणार नाही हे सुद्धा स्पष्ट आहे. पण बाजारामध्ये काही प्रमाणात सुधारणा होईल याची चर्चा आपण सुरुवातीला केलेलीच आहे. आता एकूणच सरकारच्या धोरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.